परब साहेबांनी मला रस्त्यावर आणायचं ठरवलेलं आहे.
बांधकाम चालू आहे रस्त्यावरची किंवा इन्फ्रास्ट्रक्चरचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे आता विषारी हवा झालेली आहे मुंबईची, त्याचा रिपोर्ट देखील आलेला आहे आणि प्रचंड प्रमाणात मुंबईमध्ये प्रदूषण आता चालू आहे. मुंबईमध्ये डीप क्लिनिंगची एक आता मागच्या मुख्यमंत्र्यांनी डीप क्लिनिंग सुरू केलं होतं, म्हणजे थोडक्यात रस्ते धुणं, तर ते रस्ते धुण्याचं काम परत होणार आहे का? आणि पूर्वीचे मुख्यमंत्री रस्ते धुवायला स्वतः जात होते, आताचे मुख्यमंत्री परत जाणार का रस्ते धुवायला?
परब परब साहेब परब साहेबांनी मला रस्त्यावर आणायचं ठरवलेलं आहे, तर मी नक्की त्याला तयार आहे. पण आपण जो पहिला मुद्दा मांडला तो अतिशय योग्य आहे. आपण असा विचार केला होता, आपल्या राज्यामध्ये आपण मागच्या काळामध्ये जाणीवपूर्वक ईव्हीवर कुठलाही टॅक्स लावला नाही, त्याची एक इकोसिस्टम आपण तयार केली. मंडळात चर्चा होताना साधारणपणे एक सूर असा आला की आपण तीस लाखापर्यंतच्या ई व्हीला मोकळं ठेवलं पाहिजे. लाखाच्या वर लक्झरी सेगमेंट चालू होतं, लक्झरी सेगमेंटला आपण यातनं का सूट द्यावी म्हणून सहा टक्क्याचा आपण त्या ठिकाणी कर लावण्याचा निर्णय घेतला. तीस लाखाची जी काही आपण साधारणपणे मर्यादा ठेवली, जे काही ई व्हीच्या सेगमेंटमध्ये आता मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्यांना आपण विचारलं की तुमची महत्तम किंमत काय येते आहे, ज्याच्यावर टॅक्स लागतो अशी किंमत तीस लाखाच्या आत येते, म्हणून आपण तो लावला. तथापि काल पुन्हा आम्ही सगळे बसलो होतो, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथराव शिंदे, मी आणि सगळे अधिकारी आम्ही बसलो होतो आणि आम्ही हा विचार केला की त्या सेगमेंटमध्ये तरी फार काही आत्ता गाड्या नाही आहेत, टॅक्सही मिळणार नाही आहे, तर मग विनाकारण आपण डिसइन्सेंटिव्हाइज करतोय अशी भावना कशाला जावी, आणि म्हणून त्या संदर्भातली घोषणा कदाचित आज विधानसभेमध्ये अजितदादा करतील आणि ई व्हीवर हा जो काही टॅक्स आहे तो आम्ही लावणार नाही.